लग्नात चोरी केल्याच्या संशयामधून शेजारी राहणाऱ्या ऋषिकेश कांबळे यांच्या खुनाची घटना 2019मध्ये गडमुडशिंगी इथं घडली होती. या खून प्रकरणी मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती के. बी. अग्रवाल यांच्या न्यायालयात सुनावणी सुरू होती. या प्रकरणी आज न्यायालयानं गडमुडशिंगी इथल्या पंकज कांबळेला जन्मठेपेची शिक्षा, पद्मजीत कांबळेला 3 वर्ष कारावासाची शिक्षा ठोठावली, तर अन्य दोघांची निर्दोष मुक्तता केली. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या आंबेडकर चौकानजीक कांबळे कुटुंबियांची वस्ती आहे. या गल्लीत पंकज कांबळे आणि ऋषिकेश कांबळे हे एकमेकांच्या शेजारी राहत होते. दरम्यान पंकजचा भाऊ पद्मजीत कांबळे याचा मे 2019मध्ये विवाह झाला. या विवाह समारंभात चोरी झाली होती. ही चोरी ऋषिकेश कांबळेनं केल्याचा संशय पंकज, पद्मजीत आणि त्यांच्या कुटुंबियांना होता. याच कारणातून या दोन कुटुंबामध्ये वाद सुरू होता. दरम्यान 2 सप्टेंबर 2019मध्ये पंकज कांबळे याच्या घराच्या दारात ऋषिकेश कांबळे यांच्याशी वादाची घटना घडली. त्यावेळी एकमेकाला शिवीगाळ झाल्यानं रागाच्या भरात पंकज कांबळेनं धारदार चाकूनं ऋषिकेश कांबळे याच्यावर वार करून जखमी केलं, तर पद्मजीतनं ऋषिकेशच्या डोक्यात विटेनं हल्ला केला. तर हे भांडण सोडवण्यासाठी आलेल्या लोकांना दिलीप कांबळे आणि रोहित कांबळे यांनी दगडाचा धाक दाखवून लांब ठेवलं. दरम्यान या हल्ल्यात जखमी झालेल्या ऋषिकेश कांबळेचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी ऋषिकेशचा भाऊ विनायक कांबळेच्या फिर्यादीनुसार 4 जणांविरोधात गांधीनगर पोलिसात खुनाचा गुन्हा नोंद झाला होता. या प्रकरणी मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती के. बी. अग्रवाल यांच्या न्यायालयात सुनावणी सुरू होती. आज न्यायालयानं पंकज कांबळेला जन्मठेपेची शिक्षा, पद्मजीत कांबळेला 3 वर्ष कारावासाची शिक्षा, तर दिलीप कांबळे आणि रोहित कांबळे या दोघांची निर्दोष मुक्तता केली. या कामासाठी पैरवी अधिकारी हवालदार मीनाक्षी शिंदे तसंच फारुख पिरजादे यांनी सहाय्य केलं.